श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पहा, स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण सर्वजण सेवा चालू करणार आहोत. काहींनी सेवा चालू केली असेल, परंतु पहा, ज्यांना स्वामीचरित्र सारामृत हे पारायण करायचं असेल, 21 दिवसांचं पारायण करायचं असेल आणि आपण रोज एक पारायण करत असतो, ज्यांना रोज एक पारायण करायला शक्य नाही, 21 दिवसात 21 पारायण करणं शक्य नाही, त्यांनी रोज ही सेवा कशी करायची? तुमची खूप इच्छा आहे की स्वामीचरित्र सारामृत हे पारायण करायचं आहे तुम्हाला, परंतु तुम्ही रोज टायमाअभावी एक पारायण जरी करू शकत नसाल तरी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही 21 दिवसात पारायण करू शकतात. मग हे पारायण आपण कसे करायचे, रोज किती अध्याय आपल्याला वाचावे लागतील, किती दिवसात आपले किती पारायण पूर्ण होतील, याच विषयीची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. बघा, सांगितल्याप्रमाणे आत्मविश्वास जर का आपला असेल तर ध्येय साध्य करणं अशक्य अजिबात नाहीये. मग तुमची कुठलीही अडचण असू द्या, विवाह जमत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, शिक्षणात अडचणी येत असतील, घरात अडचणी येत असेल, कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करू शकतात. तुम्ही पारायण 21 दिवसांसाठी 21च केले पाहिजे असं काही नाही. बघा, देव भक्तीचा भुकेला आहे. आपण जी सेवा करतो ती किती श्रद्धेने, किती आत्मविश्वास ठेवून करतो, स्वामींवर किती विश्वास ठेवून करतो हे महत्त्वाचं आहे. तुम्ही सेवा जरी जास्त केली, कमी केली तरी देखील तुमच्या सेवेमध्ये तेवढं सातत्य पाहिजे, तुमच्या सेवेमध्ये तेवढी चांगली भावना पाहिजे. बघा, तुम्हाला नक्कीच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ मिळणार आहे. स्वामींचा प्रकट दिन 31 मार्च 2025 या दिवशी आहे आणि जर का आपल्याला या 31 तारखेपर्यंत स्वामी प्रकट दिनापर्यंत 21 दिवसांच्या प्रभावी सेवा करायच्या असतील तर ह्या सेवा आपल्याला 11 मार्चपासून सुरू करायच्या आहे. आता जे कोणी हा व्हिडिओ आज बघत असाल तुम्ही आजपासून ह्या सेवा सुरू केल्या तरी चालेल आणि जो कोणी हा व्हिडिओ ज्या दिवशी बघाल त्या दिवसापासून देखील तुम्ही सेवा ह्या करू शकतात. असं काही नाही की तुम्ही 21 दिवसाची सेवा 11 तारखेपासून सुरू करायची आहे. तुम्ही जर का हा व्हिडिओ उशिरा बघत असाल, उशिरा बघितला तर तुम्ही 21 पारायण तुम्ही 31 तारखेपर्यंत करू शकतात. मग अशा वेळेस तुम्हाला एका दिवसाला 2 पारायण करावे लागतील. जेवढ्या तुम्ही उशिरा हा व्हिडिओ बघणार आहात, जितके दिवस तुम्ही लेट झाला आहात तेवढ्या दिवस तुम्ही 2-2 पारायण करून तुम्ही 21 पारायण 31 तारखेपर्यंत पूर्ण करू शकतात.
आता दुसरं म्हणजे आपल्याला 31 तारखेपर्यंत ह्या सेवा करायच्या आहेत. ज्यांच्या 31 तारखेनंतर सेवा कंटिन्यू चालू राहतील त्यांनी बघा, काहींच्या काही प्रश्न, काही प्रॉब्लेम, काही मासिक धर्म असेल, यामुळे जर का 31 तारखेला ह्या सेवा पूर्ण होत नसेल तर त्यांनी स्वामी समर्थ प्रकट दिन झाल्यानंतर पुढे सेवा त्यांची कंटिन्यू करायची आहे आणि 21 दिवस सेवा ही पूर्ण तुम्हाला करायची आहे. आता दुसरं म्हणजे बघा, तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत हे पारायण करायचं आहे, परंतु तुम्ही रोज एक एक पारायण करू शकत नसाल तर तुम्ही पहा, रोज स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः 7 अध्याय पठण करू शकतात. बघा, 21 अध्याय असलेला हा ग्रंथ आहे आणि कमीत कमी तुम्ही रोज 7 अध्याय जरी वाचले तरी तुमचे 3 दिवसात एक पारायण कंप्लीट होतं आणि 21 दिवसात तुमचे 7 पारायण कंप्लीट होतात. आता ज्यांना 7 अध्याय वाचायला देखील टायमिंग नसेल मग त्यांनी रोज 3 अध्याय क्रमशः वाचन करायचे आहेत, म्हणजे तुमचे 7 दिवसात एक पारायण कंप्लीट होईल आणि 21 दिवसात तुमचं 3 पारायण कंप्लीट होतील. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपण किती श्रद्धेने सेवा करतो ही महत्त्वाची आहे. तुम्ही सेवा जरी खूप केली, रोज एक एक पारायण केलं, रोज 2 पारायण केलं आणि तुमच्या मनात जर का श्रद्धा नसेल, भाव नसेल, विश्वास नसेल, तुम्ही जर का कोणाचा अपमान करत असेल, घरात नीट वागत नसाल तर मग तुम्ही कितीही सेवा जरी केली तरी त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. यासाठी तुम्ही सेवा जास्त करा किंवा कमी करा, पण ती सेवा तुम्ही किती मनापासून करत आहात, किती भावाने भक्तीने करत आहात हे महत्त्वाचं आहे. मग तुम्ही रोज 3 अध्याय क्रमशः नक्कीच वाचू शकतात आणि 7 दिवसात तुम्ही एक पारायण करू शकतात. असं 21 दिवसात तुमचे 3 पारायण कंप्लीट होतात. बघा, ज्यांना रोज एक स्वामीचरित्र सारामृत पारायण करणं शक्य नाही त्यांनी या पद्धतीने या सेवा केल्या तरी चालणार आहे. बघा, तुम्हाला सेवा करायची खूप इच्छा आहे, मग तुम्ही थोडा 5 ते 10 मिनिटं वेळ काढून रोज 3 अध्याय क्रमशः पठण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं शक्य नसेल, किमान एक माळ तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता सेवा जर का तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर ही सेवा करताना तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामींच्या मंदिरात एक नारळ, खडीसाखर ठेवायची आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी सेवा करत आहात, ज्या इच्छेसाठी करत आहात, तुमची ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे. संकल्प आपल्याला पहिल्या दिवशी सोडायचा असतो आणि संकल्प हा घरी सोडायचा असतो. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकतात. सेवा कुठल्या कुठल्या करायच्या, कशा करायच्या याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही चॅनेलला व्हिजिट करून तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकतात, त्याचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला, स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहा, तुम्ही या सेवा करायच्या आहेत, संकल्प पहिल्या दिवशी सोडून ह्या सेवा करायच्या आहेत आणि तुम्हाला या सेवेमध्ये सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायला जमणार नाही तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या सेवा तुम्ही 2 वेळा केल्या तरी चालेल आणि तुमचा राहिलेला दिवस तुम्ही भरून काढू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म येईल त्यांनी 4 दिवस सेवा करायची नाही. 5व्या दिवशी डोक्यावरनं पाणी घेऊन घरात गोमूत्र शिंपडून घरात स्वच्छता करून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकतात. तुम्ही ही सेवा तुमचे 4 दिवस सेवा बुडाली असेल तर तुम्ही 4 दिवस 2 वेळेला सेवा करून 2 वेळेला तुमची सेवा करून तुम्ही 4 दिवसात तुमची 8 दिवसाची सेवा ही तुम्ही पूर्ण करू शकतात. त्यानंतर ज्यांची सेवा 31 तारखेनंतर पुढे कंटिन्यू राहील त्यांनी कंटिन्यू केली तरी चालणार आहे. याची सांगता तुम्हाला करायची असेल, उद्यापन करायचं असेल तर ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही घरात जो स्वयंपाक केला असेल वरण भाताचा, पुरणावरणाचा, तो तुम्हाला दाखवायचा आहे. रोज तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.